नमस्कार, Khabar24tasमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात Khabar24 Tas. बळीराज सेना महाराष्ट्र राज्य व शामराव पेजे कोकण विभाग इम वित्त व विकास महामंडळ महाराष्ट्र शासन आयोजित हळदी कुंकू समारंभ व कौशल्य विकास मार्गदर्शन कार्यक्रम shahapur शहरातील शेटे हॉल येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. shahapur शहरातील शेटे हॉल येथे बळीराज सेनेचे अध्यक्ष अशोकदादा वालम यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बळीराज सेनेचे पदाधिकारी अश्विनी अशोक वालम, प्रकाश तरळ, संभाजी कादरीकर, राजाराम झोलम, प्रभाकर धनवडे, राखी केळसकर ह्या उपस्थित होते. राखी केळसकर हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन राज्य संपर्क प्रमुख डॉक्टर प्रकाश भांगरत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष वसंत भेरे, तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. उपस्थित महिलांना डॉक्टर प्रकाश भांगरत यांनी कौशल्य विकास संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. बळीराज सेनेचे अध्यक्ष अशोकदादा वालम यांनी देखील यावेळी हळदी कुंकू प्रसंगी आलेल्या महिलांशी संवाद साधला. लकी ड्रॉमधून निवड झालेल्या महिलांना पैठणी देखील भेट देण्यात आली. बळीराज सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी उपस्थित महिलांना हळदी कुंकू करत भेटवस्तू दिल्या. या कार्यक्रमप्रसंगी shahapur तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी या कार्यक्रमप्रसंगी बळीराज सेनेचे गुरुनाथ ठाकरे, दशरथ ठाकरे, उमेश जोशी, गुरुनाथ भोईर, दिनेश दुबेले, दीपक भांगरत, तुकाराम भोईर, पांडुरंग खापरे, चंद्रकांत पवार, गणपत विशे यांसह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.